चाळीस फुटाला थोडं आणि एकशे तीस फुटाला जरा पाणी लागलं कारण यात कटर कटर कट झाला यात कटर कटर कट झाला पाणी आहे याला परंतु बोरिंगवाल्याचा कटर कट झाला यात आता ह्यांना सल्ला दिला आहे हे मुजवू नका हे रेन वॉटर हार्वेस्टिंगला ठेवा हे बोर म्हणजे ह्या पाणी इथं भरलं की ह्याला पाणी वाढणार बोर कधी मारलं तर मुजवू नये ते हार्वेस्टिंग हार्वेस्टिंगसाठी ठेवावं